दिवसातून तुमचा फोन आलाय, मला एवढा आनंद झालाय काय सांगू.
<laughs> बोला, बोला.
आ
बोला ताई, कारण ना 3-4 दिवस बंद होता ना अनुभव.
हा ना.
हां.
बरं आहेत का? जेवण झालं का तुमचं?
हो, जेवण झालं, आता अनुभवच घेते ना.
हा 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 हा.
तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे का?
हो.
हां, बोला ना ताई.
अनुभव शेअर करायचा आहे, पण कसं बोलू तेच कळा नाही. <laughs>
कुठून बोलताय तुम्ही?
मी माझं नाव पण नाही सांगणार ताई आणि गाव पण नाही सांगणार तुम्हाला आहे ना, मी नंतर सांगेल.
बरं, बरं. मग तुम्ही सेवा काय करता?
तुम्हाला ना मी फोन केला होता एकदा बरं का, मी लई मोठ्या संकटात होती, म्हणजे असं संकटात पण नाही म्हणता यायचं, म्हणजे असं घरचाच जरा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मी तुम्हाला फोन केला होता.
बरं, बरं. हां, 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 हां.
तर तुम्ही फक्त माझ्या आयुष्यात म्हणजे मी म्हणन माझ्या आईच्याच रूपात आल्या असं म्हणता येईल मला, असं वाटतं, म्हणजे वाटतं नाही आहेच.
बरं. अच्छा. हां.
तुम्हाला फोन केलता शनिवारच्या सकाळचं, तुम्ही शाळेवर चालल्या होत्या ना.
बरोबर. हां, हां.
हम्म.
हां, मग काय?
आणि त्यावेळेस मी फोन केला आणि तुम्ही फक्त मला म्हणल्या ताई रडू नका तुम्ही, म्हणजे माझं म्हणजे पूर्ण आयुष्य संपवच्या त्याच्यात निघले होते मी,
हां. हो, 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 हो.
त्यामुळे मी आज जिवंत आहे हे पण मी सांगते.
बरोबर, बरोबर. आलं माझ्या लक्षात. हां.
हा. एक वर्ष झाले त्याला मी फोन केलता तुम्हाला.
हां. बरोबर, बरोबर ताई. मग आता कसं आहे?
हो. आता एकदम चांगलं आहे, चांगलं आहे, पण आहेत थोडे संकट, पण जातील स्वामी कृपेने.
हं. जाणार ताई. एकदम नील होईल सगळं. स्वामी सेवा फक्त करत राहा तुम्ही हां.
हम्म. हा, दादांना पण फोन केलता मी, केंजळे दादांना.
हो का? अच्छा. हां, हां, हां.
हम्म.
मग सेवा दिली होती दादांनी?
मी तर म्हणेन माझं आयुष्य आहे ना केंजळे दादांना आणि तुम्हाला माझं आयुष्य लागो.
अरे बापरे!
हं.
<laughs> पण मग
माझ्या आईने नाही हो ताई मला दोनच शब्द बोलल्या तुम्ही माझ्यासोबत, पण माझ्या आईने नाही माझं एवढं मला असं दोनच शब्द बोलल्या, पण असं मला वेगळंच वाटलं चांगलं, म्हणजे असं
नाही, ताई स्वामी राहतील.
काहीतरी देवाची पुण्य असेल म्हणून आयुष्यात आल्या तुम्ही माझ्या, म्हणजे असं मला वाटतंय.
हं. <chuckles> काही नाही ताई, आता खूप छान होईल तुमचं. बिलकुल चिंता करायची नाही. स्वामी सगळ्यांच्या पाठीशी आहेत, तसे तुमच्या पण पाठीशी आहेतच. हां ताई?
दादा कशी सेवा देतात ना ताई, तसं तुम्ही सुद्धा मला नुसतं फक्त म्हणल्या होत्या, म्हणजे माझ्या सासूबाई मला ना भरपूर त्रास देत होत्या,
खूप हां. हां, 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 हां. आलं ना मला.
तेव्हा तुम्ही मला सांगितलं होतं की फक्त ताई तू तारक मंत्र म्हण आणि त्याची रक्षा आहे ना सासूबाईंच्या नावाने तू फक्त बाहेर टाकत जा.
हां. हां, हां, हां.
मी तर म्हणा 99% माझ्या सासूबाईमध्ये फरक झालाय, फक्त 1% राहिलाय.
बरं. मग त्यांना ना पाणी पण पाजत जा.
करतात थोडा त्रास देतात पण हा
त्यांना पाणी पण पाजत जा आता तारक मंत्राचं.
पाणी नाही ना पिणार त्या, म्हणजे वेगळे राहतात, माझ्या दिरात त्यांच्यात राहतात.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा.
हो, बरोबर, बरोबर.
भरपूर त्रास दिला, म्हणजे असं असं मी करते ना की आमच्या सासूबाई लई चांगले आहेत, असं आहेत तसं आहेत. तर मला वाटतं माझ्याच नशिबात का बरं असं असेल, म्हणजे सीतेने कसा वनवास भोगला 14 वर्ष, तसा भोगला म्हणलं तरी काही हरकत नाही माझ्या आयुष्यात.
हां. बाई गं! बाई गं! काय ना आता काय या जुन्या लोकांना काय करायचं?
हा नाही ना, पण असं का पण वागावं, आपल्या मुलगा आहे तसं का बरं नाही असं सासू मानती का आपली मुलगीची म्हणून.
हो ना, खरं आहे.
हा? आपला मुलगा होता म्हणून मुलगी आली ना दुसऱ्याची घरात.
हां, हे कळायला पाहिजे. खरं आहे.
हा.
हे कळायला पाहिजे.
नाही ना, पण त्यांनी नाही म्हणजे असं समजून म्हणजे लई परत प्रचंड त्रास दिला, म्हणजे सांगण्याजोगा पण नाही, इतका त्रास दिलेला आहे मला पहिला, पण आता
नाही, नाही. ते इतक्या नरम पडतील ना अजून ताई, थोडे दिवस थांबा.
हा.
वर्षभरात एवढा फरक पडला ना, आता एका वर्षात अजूनच पूर्ण शांत होऊन जातील.
हम्म. मग मी ना आता म्हणजे असं पहिले मी नाही म्हणता येणार, स्वामींनीच करून घेतले. मी 5 गुरुचरित्र केले.
अरे वाह! हं.
5 गुरुचरित्र झाले माझ्याकडनं. परत स्वामी चरित्र मी तू रोज 3 अध्याय वाचतेच. 11 गुरुवार चालू आहेत.
हां, हां, हां. अरे वाह!
तारक मंत्र मी न चुकता 11 वेळा रोज म्हणतेच.
अरे वाह! खूप छान करता ताई.
आणि रात्री तर 110 वेळा मी रात्री तारक मंत्र बोलले, तर 110 वेळापर्यंत तारक मंत्र होईपर्यंत ग्लास पूर्ण फिरत होता.
बापरे! त्याचा व्हिडिओ काढलाय का तुम्ही?
हा काढलाय ना.
मला पाठवा बरं तो. हां.
हो हो.
हं.
म्हणजे असं म्हणजे माणसांचा कसं विश्वास नाही ना बसत. माझे मिस्टर म्हणले हा तूच हलवत असं, पण नाही ना, स्वामी भक्त असं खोटंच बोलू शकत नाही.
नाही. नाही बोलणार खोटं. अगदी बरोबर बोलल्या ताई.
माझ्यात म्हणजे असं लई मला असं फरक वाटला म्हणजे
वाह! बघा. नाही ताई अजून खूप छान होणार.
स्वामी सेवेत. मी माझे तर मी तर म्हणन ताई, माझे ना 30 वर्ष आयुष्यातले वाया गेले उलट.
बाई गं!
याच्या आधी जर मी सेवेत आले असते ना तर आज मी कुठली कुठं असते.
अगदी बरोबर आहे. हे खरं आहे.
हा ना, खरंच स्वामी म्हणजे ना आयुष्यात आले आणि आयुष्यात बदलून जातो.
बदलून जातं. अगदी बरोबर बोलल्या ताई.
आणि जेवढे मी तर म्हणेन जेवढे येत ना, जेवढ्या सासवा त्रास देत असेल ना सुनांना, त्यांनी ना तारक मंत्र म्हणावा आणि त्याची रक्षा फुंकावा आणि असं म्हणजे तुम्ही सांगितलं तसं करावं त्यांनी, म्हणजे मग त्यांच्या पण आयुष्यात ते सुखी होतील.
हां. बरोबर. खरं आहे, खरं आहे.
मी एवढे 14 वर्ष भोगले ना, त्यांना तेवढे नाही भोगावं लागणार, असं म्हणजे माझं म्हणणं आहे वैयक्तिक.
बरोबर. किती तुम्हाला त्रास झाला असेल हो ताई, तुमच्या त्या याच्यावरूनच कळतंय.
हा, लई त्रास म्हणजे इतका त्रास दिला ना सासूबाईंनी, म्हणजे असं घरात लई त्रास दिला.
हो. बापरे! काही नाही ताई, तुम्हाला इतके सुखाचे दिवस येतील, की तुम्ही स्वप्नात विचार केला नसेल एवढं सुख येईल बघा ताई तुम्हाला.
हा. अहो आपल्या म्हणजे पायात काटा मोडला ना, मग आता आपल्याला दुःख दुःख आपलं दुःख ते म्हणल्यावर ते समोरचा माणूसच आहे ना, त्याला पण दुःख होत असेलच ना, दुखत असेलच ना.
बरोबर आहे.
एक कांडाभर काटा माझ्या पायात होता, तरी माझ्या सासूबाईंनी मला 3 ते 4 दिवस पाण्यात चांदे लावायला लावले होते.
बरोबर आहे.
आणि त्याच्यात इतके खडे होते वावरात, शेतामध्ये इतके खडे होते ना की मला पाय टेकावला का मला आपोआप डोळ्यातून पाणी यायचं माझ्या.
बाई गं! बापरे! बाई गं! कसे काय एवढे?
इतका इतका त्रास, लई त्रास सहन केला, काही सांगू मी आता. आता मला असं वाटतं त्या चांगल्या झाल्यात ना, असं वाटतं पण लई त्रास सहन केला.
हां. जाऊ द्या, सोडून द्यायचं.
ती हा, मग हा परत मला म्हणजे असं नागिन झाली होती पाठीला, नागिन झाली होती तरी पण मला असे म्हणजे आता एप्रिल एप्रिल महिन्यात किती ऊन असतं, तरी एप्रिल महिन्यात मला असं शेतात काम करायला लावायच्या.
आपण माफ करायचं. आपण माफ करत राहायचं ताई. हां. बरोबर. बाई गं.
नागिन झाली होती अक्षरशः. मी ताई ब्लाऊज घालत नसं, स्वेटर घालायची वरून, स्वेटरने किती गरम होतं.
हो.
त्या स्वेटर घालून मी दिवस दिवस वावरात काम करायची उन्हात.
बाई गं! काय हो आपल्या देशात असं?
लई म्हणजे लई हो, असं नाही करायला पाहिजे.
नाही करायला पाहिजे. खरं आहे.
हा, किती त्रास हो, म्हणजे आपला आपण एक दुसऱ्या जीवाला दुःख देतो.
चुकीचं आहे असं.
पण जाऊ दे, मला असं वाटतं का आता आपल्याच प्रारब्धाचे भोग असतील काहीतरी, ते भोगूनच संपावं लागतात ना.
मग असं समजायचं. खरंय, खरंय. आपल्याच प्रारब्धाचे भोग म्हणायचं आणि आपण माफ करून टाकायचं त्यांना.
हा हा.
आणि आपण जेवढं माफ करू ना, तेवढं आपल्याला त्याच्या डबल आपल्याला स्वामी देतात ताई.
नाही पण आज हा, ते तर आहे हो ताई.
हां, तुमचं खूप छान होईल बघा ताई.
हम्म.
हां, मी शेअर करते हां ताई.
म्हणजे हो हो, परत फोन करा ताई, मी परत अनुभव शेअर करीन हा.
श्री स्वामी.
अजून भरपूर अनुभव आहेत माझ्याकडे.
नक्की, नक्की ताई. हो ताई, हो ताई. हं.
हा हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.